Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. स्विमिंग पूलमध्ये शायनिंग मारायला गेला आणि धाडकन डोक्यावर आपटला. काळजात धडकी भरवणारा viralvideo जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत थोडक्यात. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत अनेकजण स्विमिंग करण्याचा आनंद लुटत असतात. शरीराच्या तंदुरुस्तीसाठी स्विमिंग करणं चांगलं मानलं जातं. बऱ्याच व्यक्ती स्विमिंग करताना खतरनाक स्टंट करतात, त्यापायी अनेकांचे जीवही जातात, तसेच गंभीररित्या जखमी देखील हे महाभाग होतात. अशाच एका स्टंटचा व्हिडिओ सोशल प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओत तुम्ही समोर आता बघत आहात की घरापाठीमागील बाजूस लहान आकाराचा स्विमिंग पूल आहे. या स्विमिंग पूलमध्ये एक तरुण स्टंट करत असतो. तेव्हा स्टंट करण्यासाठी हा तरुण स्विमिंग पूलच्या बाजूला असलेल्या उंच भिंतीवर उभा राहतो. त्यानंतर स्विमिंग पूलमध्ये उडी मारतो. मात्र स्विमिंग पूलमध्ये स्टंट करण्याचा त्याचा अंदाज हा चुकतो आणि सरळ स्विमिंग पूलच्या बाजूला असलेल्या खालच्या कठड्यावर त्याचे डोके धाडकन आपटते. अंदाज चुकल्यामुळे तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. या स्टंटचा व्हिडिओ हा ट्विटर अकाउंटवरून सोशल मीडियाच्या ट्विटर या प्लॅटफॉर्मवरून व्हायरल होतो आहे. याआधी आपण मोठ्या उंचीवरून पाण्यात उडी मारण्याच्या नादात जीव गेल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिले असतील. तरीही स्टंट करण्याचा मोह बऱ्याचशा महाभागांना सुटत नाही. या व्हायरल व्हिडिओला हजारांच्या घरात लाईक्स मिळालेत तर मोठ्या प्रमाणात व्ह्यूज मिळत आहेत. अन्य सोशल साईटवर या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून फॉरवर्ड केलं जात आहे. नेटकऱ्यांनी असे स्टंट करताना आपली आणि आपल्या घरातील लहान मुलांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे असं देखील कमेंटमध्ये म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील असे खतरनाक स्टंट कृपया करू नका, कारण हा स्टंट आपल्या जीवावरती बेतू शकतो. केवळ प्रसिद्धी मिळवणं, लाईक, व्ह्यूज आणि शेअर मिळवणं या नादामध्ये असे जीवघेणे स्टंट रील्स करणारे बहुतांश महाभाग करतायत, परंतु हा आपल्या जीवाशी खेळ आहे. चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत की अशा पद्धतीचे जीवघेणे स्टंट कृपया करू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.